नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे माझ्या गणित गप्पा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सेकंड स्टँडर्डचे खूप इंटरेस्टिंग चॅप्टर. चॅप्टरचं नाव आहे Logical reasoning. या व्हिडिओमध्ये मी क्वेश्चनचे सोल्युशन काढण्याच्या काही इझी ट्रिक्स सांगितल्या आहेत, ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग मित्रांनो, सुरुवात करूया चॅप्टरला. चॅप्टर नंबर एट आहे आपलं logical reasoning. Question number one. If onion is called tomato, tomato is called strawberry, strawberry is called grapes and grapes is called pomegranate, then which of the following is green in color? Okay, बघा या ठिकाणी क्वेश्चन काय सांगितलेलं आहे. ऑनियनला टोमॅटो म्हटलेलं आहे, टोमॅटोला स्ट्रॉबेरी म्हटलेलं आहे, स्ट्रॉबेरीला ग्रेप्स म्हणता आहेत आणि ग्रेप्सला पोमग्रॅनेट म्हटलं आहे. Then which of the following is green in colour? तर यात ग्रीन कलर कोणत्या फ्रूटचा आहे? बघा कोणत्या फ्रूटचा ग्रीन कलर दिसतो आहे? ग्रेप्सचा. पण ग्रेप्सला काय म्हटलेलं आहे? पोमग्रॅनेट. म्हणून मग काय येईल? ग्रीन कलरचं फ्रूट कोणतं येईल मग? पोमग्रॅनेट. ओके, म्हणून मग या ठिकाणी ऑप्शनमध्ये आन्सर काय येईल आपलं? Pomegranate. Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number two. There is a certain relationship between the figure on either side of identity the relationship and find the missing figure. Okay, बघा ही फर्स्ट फिगर आणि सेकंड फिगर ह्या दोन फिगरमध्ये हे जे दोन टिंब असतात म्हणजे ह्या दोन फिगर्समध्ये काहीतरी रिलेशन आहे. यांच्यामध्ये जे रिलेशन आहे सेम असंच रिलेशन पुढच्या दोन फिगर्समध्ये आहे. ओके, बघा ह्या डायग्राम आणि ह्या डायग्राममध्ये काय रिलेशन दिसतं आहे. ही डायग्राम किती लाईन्सने बनलेली आहे ते काउंट करूया आपण. बघा one two three four five six. ही जी डायग्राम आहे हेक्झॅगॉन हा किती लाईन्सने बनलेला आहे? सिक्स. पुढच्या डायग्राम दिलेली आहे आपल्याला पेंटॅगॉन. पेंटॅगॉन किती लाईन्सने बनलेला आहे? One two three four five. Five लाईन्सने बनलेला आहे. बघा यांच्यात काय रिलेशन दिसलं मग आपल्याला? पहिली फिगर जी आहे ती हेक्झॅगॉन आहे, सिक्स लाईन्सने बनलेली आहे आणि दुसरी फिगर जी आहे ती पेंटॅगॉन आहे, पाच लाईन्सने बनलेली आहे. एक लाईन कमी झालेली आहे पुढच्या फिगरमध्ये.
तसंच ही डायग्राम आणि पुढची जी मिसिंग डायग्राम आहे त्यांच्यामध्ये रिलेशन आहे. तर बघा, ही जी दिलेली डायग्राम आहे ही किती लाईन्सने बनलेली आहे? फाईव्ह लाईन्सने बनलेली आहे. हा पण कसा आहे? पेंटॅगॉन आहे. ओके, मग आता पुढची जी डायग्राम येणारी असेल ती पण किती लाईन्सने बनेल? एकने कमी होईल. जसं ही ते सिक्स होती, ही फाईव्ह झाली, तसं ही फाईव्ह लाईन्सची डायग्राम आहे. आता पुढची डायग्राम आपल्याला फोर लाईन्सने बनणारी मिळणार आहे. तर या ठिकाणी फोर लाईन्सने ऑप्शनमध्ये कोणती डायग्राम बनलेली आहे फोर लाईन्सने? तर ऑप्शन एमध्ये दिलेला जो स्क्वेअर आहे तो फोर लाईन्सचा बनलेला आहे, म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल? Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number three, how many groups of eight birds each can be form from the given birds? Okay, बघा क्वेश्चनचा मिनिंग लक्षात घ्या. खाली आपल्याला बर्ड्स दिलेले आहेत. प्रत्येक बर्ड्स, प्रत्येक एका ग्रुपमध्ये किती बर्ड्स आहेत? Eight birds each. How many groups, असे किती ग्रुप्स तयार होतील? म्हणजे एका ग्रुपमध्ये एट बर्ड्स आहेत, प्रत्येक एका ग्रुपमध्ये एट बर्ड्स आहेत, तर असे how many groups तयार होणार आहेत, किती ग्रुप्स तयार होतील ते काढायचं आहे. चला तर मग किती ग्रुप्स तयार होतील आपण काउंट करूया. एका ग्रुपमध्ये एट बर्ड्स घ्यायचे आहेत आपल्याला. One two three four five six seven eight, हा झाला एक ग्रुप. पुढच्या ग्रुपमध्ये पण आठ बर्ड्स असणार आहेत. हे झाले चार, हे झाले चार, हा झाला सेकंड ग्रुप. ओके, पुढच्या ग्रुपमध्ये किती बर्ड्स आहेत काउंट करूया. One two three four five six seven eight, हा कितवा ग्रुप झाला? थर्ड ग्रुप झाला. प्रत्येक एका ग्रुपमध्ये किती बर्ड्स आले? एट बर्ड्स आले. असे किती ग्रुप तयार झाले मग? तीन ग्रुप्स तयार झाले. बघा ऑप्शनमध्ये आन्सर आहे का? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number four, find the missing number if the same rule is follow in all the three figures. Okay, बघा या ठिकाणी क्वेश्चनमध्ये आपल्याला खाली थ्री फिगर्स दिलेले आहेत आणि आपल्याला तिसऱ्या फिगरमध्ये मिसिंग नंबर दिलेला आहे, तो मिसिंग नंबर फाइंड आउट करायचा आहे. तर ह्या तिघं डायग्राम्समध्ये रिलेशन सेम आहे, तेच रिलेशन या थर्ड डायग्रामला पण आपल्याला फॉलो करायचं आहे. बघा या ठिकाणी काय दिलेलं आहे, थर्टीन प्लस ट्वेंटी थ्री ह्या दोघं नंबर्सची ॲडिशन Thirteen plus twenty three six thirty six. तसंच ट्वेल्व प्लस सेवन या दोन नंबरची addition, twelve plus seven nineteen. हे जे आलेले आन्सर्स आहेत यांची subtraction, thirty six minus nineteen. Thirty six minus nineteen केलं तर काय येतं आन्सर? सेवन्टीन. बघा, सिक्समधून नाईन सबस्ट्रॅक्ट नाही होऊ शकत म्हणून आपण ह्या थ्रीकडून कॅरी घेतला, सिक्स्टीन झाला. Sixteen minus nine seven, two minus one one. बघा मिळालं आन्सर सेवन्टीन. ओके, सेम या डायग्राममध्ये पण तसंच रिलेशन आहे. काय करायचं आहे सगळ्यात अगोदर सेवन्टीन प्लस नाईन्टीन, समोरासमोरचे जे नंबर्स आहेत त्यांची ॲडिशन करायची आहे आणि त्यांचं जे आलेलं आन्सर आहे ते आन्सर सबस्ट्रॅक्ट केल्यावरती आपल्याला हा मधला नंबर मिळतो आहे. बघा seventeen plus nineteen thirty six, eighteen plus four twenty two. मिळालेल्या आन्सर्सचं काय करायचं आहे? Subtraction. Thirty six minus twenty two. बघा six minus two four, three minus two one. मिळालं आन्सर मधला नंबर. ओके, सेम तसंच रिलेशन आपल्याला या थर्ड डायग्रामसाठी पण लावायचं आहे. बघा फोर्टीन प्लस ट्वेंटी समोरासमोरच्या नंबर्सची ॲडिशन आणि seven plus six. Okay, fourteen plus twenty किती होतात? Thirty four. Seven plus six thirteen. आलेल्या आन्सर्सचे सबस्ट्रॅक्शन करायचं आहे. Thirty four minus thirteen, four minus three one, three minus one two. बघा ट्वेंटी वन आन्सर आहे का? या ठिकाणी मिसिंग प्लेसला काय नंबर येईल? Twenty one. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर ट्वेंटी वन? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. आपलं करेक्ट आन्सर काय येईल मग? Option A is a correct option येईल. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. If the day before yesterday was Saturday then tomorrow will be. Okay, बघा काय सांगितलेलं आहे question. If the day before yesterday was Saturday, यस्टरडेच्या अगोदरचा दिवस काय होता? Saturday. Then tomorrow will be, तर उद्या कोणता वार येईल? बघा हा आहे आपला टुडे, आजचा दिवस. आजच्या दिवसाचा मागचा दिवस, गेलेला दिवस म्हणजे काय असतो? यस्टरडे.
आणि यस्टरडेच्या अगोदरचा दिवस डे बिफोर यस्टरडे. ओके, आणि टुडे, टुडेच्या पुढचा म्हणजे आजच्या पुढचा दिवस, येणारा दिवस काय असतो? टुमारो असतो. ओके, बघा आपल्याला कोणता दिवस दिलेला आहे त्यांनी? If the day before yesterday was Saturday, यस्टरडेच्या अगोदरचा दिवस सॅटरडे आहे, म्हणजे हा यस्टरडेच्या अगोदरचा दिवस काय आहे? सॅटरडे. तर यस्टरडेच्या आफ्टरचा दिवस काय येईल? यस्टरडे बिफोरच्या आफ्टरचा दिवस म्हणजे यस्टरडे काय येईल? सॅटरडेचा पुढचा दिवस काय येईल? संडे. संडेच्या पुढचा दिवस काय येईल? मंडे. म्हणजे आजचा दिवस काय आहे? मंडे आहे. आणि आपल्याला काय विचारलेलं आहे? टुमारो विचारलेला आहे, पुढचा दिवस विचारलेला आहे. तर उद्या कोणता वार येईल मग? मंडेच्या पुढचा दिवस काय येईल? ट्यूजडे. ओके, टुमारो काय येईल मग? ट्यूजडे. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर ट्यूजडे? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे, म्हणून या ठिकाणी option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number six, which of the following figure will continue the given pattern? Okay, खाली आपल्याला काही फिगर्स दिलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये पॅटर्न दिलेला आहे आणि ते पॅटर्न कंटिन्यू होत सुरू आहे. तर या ठिकाणी मिसिंग प्लेसच्या जागेवरती कोणतं पॅटर्न येईल ते आपल्याला बघायचं आहे. बघा, एक स्क्वेअर दिला आहे आणि त्या स्क्वेअरमध्ये एक लाईन आहे. पुढच्या डायग्राममध्ये स्क्वेअर आणि दोन लाईन्स आहेत. त्याच्या पुढच्या डायग्राममध्ये तीन लाईन्स आहेत. ओके, त्याच्या पुढच्या डायग्राममध्ये फोर लाईन्स आहेत. त्याच्या पुढच्या डायग्राममध्ये फाईव्ह लाईन्स आहेत. आता याच्या पुढची डायग्राम काय तयार होईल? सिक्स लाईन्स तयार होतील. ती लाईन कुठे येईल आणि या डायरेक्शनला येईल. ओके, अशी फिगर मिळेल पुढची. बघा ऑप्शनमध्ये आहे का अशी फिगर? येस, या ठिकाणी ऑप्शन डी दिसतो आहे. Option D is a correct option येईल मग. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number seven, in a family Shreya is taller than Amit, Amit is taller than Rita, Rita is shorter than Raj and Raj is shorter than Amit. Who among the following is the shortest? Okay, बघा एक फॅमिली दिलेली आहे आणि त्या फॅमिलीमध्ये काही मेंबर्स आहेत आणि त्यांची हाईट दिलेली आहे, तर ती आपल्याला सिक्वेन्सने लावायची आहे. आणि आपल्याला काय विचारलेलं आहे? शॉर्टेस्ट हाईट कोणाची आहे? Who among the following is the shortest? सगळ्यात शॉर्टेस्ट हाईट कोणाची आहे ते आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करायचं आहे. ओके, बघा तर मग काय दिलेलं आहे, मी एक एक सेंटेन्स रीड करते आणि त्यानुसार आपण त्यांची सिक्वेन्स लावूया. Shreya is taller than Amit. Shreya ही अमितपेक्षा टॉलर आहे. म्हणजे उंच कोण आहे मग? Shreya. Shreya is taller than Amit. Amit कसा आहे? शॉर्टेस्ट आहे. ओके, श्रेया टॉलर आहे. पुढचं रिलेशन दिलं आहे Amit is taller than Rita. Amit is taller than Rita. रीतापेक्षा अमित उंच आहे. आता यांच्यामध्ये उंच कोण आहे? अमित. अमित हा रीतापेक्षा उंच आहे, रीतापेक्षा उंच आहे. Okay, Rita is shorter than Raj. Rita ही राजपेक्षा शॉर्ट आहे, म्हणजे उंच कोण आहे मग यांच्यामध्ये? राज उंच आहे रीतापेक्षा. Rita is shorter than Raj. Rita ही राजपेक्षा शॉर्टर आहे. रीता कशी आहे? शॉर्टर. राज कसा आहे मग? रीतापेक्षा उंच आहे. राज उंच आहे म्हणून त्याला ग्रेटर दॅन साईन दिलेली आहे. पुढचं सेंटेन्स काय दिले बघा, Raj is shorter than Amit. Raj is shorter than Amit. Raj हा अमितपेक्षा शॉर्टर आहे, म्हणजे शॉर्टर कोण आहे? राज आहे. आणि टॉलर कोण आहे? अमित आहे. बरोबर आलं या ठिकाणी हे रिलेशन. ओके, आता काय विचारलं आहे क्वेश्चन बघा, Who among the following is the shortest. तर यांच्यात सगळ्यात शॉर्टेस्ट कोण आहे? बघा सगळ्यात शॉर्टेस्ट कोण आहे मग? रीता. सगळ्यात शेवटी कोण आहे? रीता. ओके, तर मग ऑप्शनमध्ये आन्सर आहे का रीता? येस, या ठिकाणी ऑप्शन एमध्ये दिसतं आहे आन्सर रीता, म्हणून या ठिकाणी option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number eight, select the odd one out. Okay, या ठिकाणी आपल्याला चार ऑप्शन्स दिले आहे आणि त्यांच्यामध्ये ऑड वन आउट कोण आहे ते आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. बघा सगळ्यात पहिल्या ऑप्शनमध्ये दिलेलं आहे क्रोकोडाईल. क्रोकोडाईल हा वॉटरमध्ये पण राहतो आणि लँडवर पण राहतो. माऊस, माऊस हा पाण्यात नाही राहत, हा फक्त जमिनीवर राहतो, लँडवरती राहतो. कॅट ही पण लँडवर राहते आणि डॉग हा पण लँडवर राहतो. हे तिघं जे ॲनिमल्स आहेत हे वॉटरमध्ये नाही राहू शकत आणि क्रोकोडाईल हा जो ॲनिमल आहे हा लँडवरती पण राहू शकतो आणि वॉटरमध्ये पण राहू शकतो, म्हणून मग यांच्यामध्ये ऑड वन आउट कोण येईल? क्रोकोडाईल. या ठिकाणी आन्सर काय येईल मग आपलं? Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number nine, if books are related to bag in some way, then in the same way Shirt is related to. Okay, बघा या ठिकाणी काय रिलेशन दिलेलं आहे, या दोघांचं रिलेशन दिलेलं आहे. तसंच या शर्टचं रिलेशन कोणाशी असणार आहे ते ऑप्शनमधून आपल्याला चूज करायचं आहे. बुक्स हे आपण स्कूल बॅगमध्ये ठेवतो. ओके, तसंच शर्ट हे कुठे ठेवतो आपण? स्कूल बॅगमध्ये ठेवतो का? नाही, म्हणून ऑप्शन ए येणार नाही. टेबलवर ठेवतो का? नाही. कबर्डमध्ये ठेवतो का? येस, आपण शर्ट्स हे कुठे ठेवतो? कबर्डमध्ये, कपाटात ठेवतो. म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल? Option A is a correct option येईल. शर्टाचं रिलेशन कोणासोबत येईल मग? कबोर्डसोबत. ओके, म्हणून या ठिकाणी option C is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number ten. Study the pattern carefully. What will be the number of tables in pattern six? Okay, या ठिकाणी आपल्याला Patterns दिलेले आहेत, त्या Patterns आपल्याला केअरफुली स्टडी करायचा आहे आणि सिक्स नंबरच्या पॅटर्नमध्ये टोटल नंबर ऑफ टेबल्स किती येतील ते आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करायचं आहे. बघा, पहिलं पॅटर्न आहे, पहिल्या पॅटर्नमध्ये किती टेबल्स आहेत? फोर टेबल्स आहेत. सेकंड पॅटर्नमध्ये टेबल्स किती आहेत? एट. थर्ड पॅटर्नमध्ये टेबल्स किती आहेत? ट्वेल्व. ओके, बघा काय रिलेशन दिसतं आहे, फोर, एट, ट्वेल्व. या ठिकाणी मला फोरचा टेबल दिसतो आहे. पहिल्या पॅटर्नमध्ये फोर टेबल्स, सेकंड पॅटर्नमध्ये एट, म्हणजे काय झाले? फोरने वाढले. पुन्हा थर्ड पॅटर्नमध्ये फोर टेबल्स वाढले. आता पुन्हा फोर्थ पॅटर्नमध्ये फोर टेबल्स वाढतील, म्हणजे किती वाढतील ते? पॅटर्न फोरमध्ये आता ट्वेल्व आहे, ट्वेल्व प्लस फोर किती होतील? सिक्स्टीन. पॅटर्न फिफ्थमध्ये अजून फोर टेबल्स ॲड होतील, sixteen plus four twenty. Pattern सिक्समध्ये अजून फोर टेबल्स ॲड होतील, म्हणजे ट्वेंटी. ट्वेंटी प्लस फोर किती टेबल्स येतील मग पॅटर्न सिक्समध्ये? ट्वेंटी फोर टेबल्स येतील. आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे? पॅटर्न सिक्समध्ये किती नंबर ऑफ टेबल्स असतील, तर किती असतील मग? Twenty four. Okay, ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे ट्वेंटी फोर, म्हणून या ठिकाणी option B is a correct option येईल. Okay,
Thanks for watching video. अशाच सोप्या पद्धतीने आपण पुढचे क्वेश्चन पण सॉल्व करणार आहोत. तुम्हा सर्वांसाठी पुढील व्हिडिओ पण मी लवकरच घेऊन येणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये.